संतापजनक! इंस्टावर मैत्री करून संबंध ठेवले, व्हिडिओ बनवून आठ जणांचा अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार. कल्याणमध्ये एका अल्पवयीन मुलीवर गँगरेपची भयानक घटना उजेडात आली आहे. नातलग असलेल्या तरुणाने पीडितेवर इन्स्टाग्रामवर फ्रेंडशिप केली आणि त्यानंतर अत्याचार केले. या नराधमाने पीडितेचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि व्हायरल केला. त्यानंतर त्याच्या सात मित्रांनी या पीडितेवर पाच महिने अत्याचार केले. कुणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल असं कृत्य या नराधमांनी केलं. हे सगळे नराधम श्रीमंत घरातील पोरं असल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याणमधील एका कॉलेजमध्ये पीडिता नर्सिंगचं शिक्षण घेण्यासाठी आली. कल्याण परिसरात ती आपल्या आईसोबत राहत होती. याच दरम्यान या मुलीची इन्स्टाग्रामवर राहुल भोईर नावाच्या नराधमाशी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर हे प्रेमात झालं. पीडितेचा फायदा घेत राहुल भोईर याने तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिच्याशी संबंध प्रस्थापित केले. ही घटना एप्रिल महिन्यात घडली होती. नराधम राहुल भोईरने पीडितेसोबतचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यानंतर या नराधमाने हा व्हिडिओ त्याच्याच एका मित्राला पाठवला. त्या मित्राने थेट पीडितेशी संपर्क साधला आणि तिला ब्लॅकमेल करू लागला. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्यामुळे पीडिता हादरून गेली होती. आरोपीने तिच्यावर दबाव टाकला आणि तिच्यावर अत्याचार केले. या प्रकारामुळे पीडिता हादरून गेली होती. पण हा प्रकार इथं थांबला नाही. या आरोपीने तिचे व्हिडिओ पुढे त्यांचे दुसरे मित्रांना पाठवला. हे सगळे आरोपी मुरबाड आणि भिवंडी परिसरात राहणारे आहेत. श्रीमंत घरातील ही पोरं आहेत. त्यांनी पीडितेला पुन्हा ब्लॅकमेल केलं. व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन शरीरसुखाची मागणी केली. त्यानंतर या आरोपी तिच्यावर अत्याचार करू लागले. या आठ नराधमांनी पीडितेवर वारंवार अत्याचार केले. आठ जणांनी तिच्या शरीराचे लचके तोडले. या अत्याचारामुळे पीडितेला मोठा मानसिक धक्का बसला होता. यात ती गर्भवती राहिली होती. पण या नराधमांनी गर्भपात सुद्धा केला होता. या पीडितेसोबत या नराधमांनी पाच महिने अत्याचाराचा कळस केला असा आरोप करण्यात आला आहे. या नराधमांनी पीडितेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केले होते. हे व्हिडिओ जेव्हा पीडितेच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचले तेव्हा सगळ्यांना जबर धक्का बसला. त्यांनी पीडितेला घेऊन थेट कल्याण येथील महात्मा फुले पोलीस स्टेशन गाठलं. या आठही नराधमांविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले असून अटक केले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
ते एक्स वाय झेड नावाची एक अ, तरुणी, तिचं वय आहे ना सतरा वर्ष तीन महिने. त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख एकोणीस सहा दोन हजार आठ आहे. तर तिचं असं म्हणणं आहे का ती अ, मुरबाड इथली आहे, पण सध्या राहायला ती अ, आपल्या चिकनघरी इथे राहते. तर तिचं असं म्हणणं आहे का ती अ, चिकनघरला असताना तिचा एक अ, नातेवाईक आहे राहुल भोईर, याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने एक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला, त्यांनी कॉल केला, त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का? तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही. मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो, असं करून दोन नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील, हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला. त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर एक दोन तीन चार पाच छे सात आठ आरोपी टोटल. या आठ आरोपींनी चेन वाईज तिच्याबरोबर सेक्सुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये. त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली, त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं, अशी एंटायर स्टोरी. आता कोर्टापुढं आणलेले सात आरोपींना आणलेले. आता याच्यामध्ये जे जे सी आर नंबर आहे हा जो I P सीचे जे सेक्शन आहे पहिलेचे I P सीचे एकशे सव्वीसचा दोन, जो बी एन एसचा तीनशे एक्केचाळीस आहे, त्याच्यानंतर I P सीचा तीनशे साठ आहे, जो बी एन एसचा एकशे सदोतीस आहे, त्याच्यानंतर तीनशे चोपन्न आहे, त्याच्यानंतर तीनशे शहात्तर आहे, तीनशे शहात्तर डी आहे, तीनशे शहात्तर दोन आहे आणि तीनशे बारा आहे मिसकॅरेज. म्हणजे एवढ्या लोकांबरोबर सेक्शुअल रिलेशनशिप केल्यावर ती गरोदर राहिली, अशी स्टोरी. त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं. आता ती ज्युएनाईल आहे, सतरा वर्ष तीन वर्षाची आहे म्हणून सेक्शन लावले, चार लावले, पाच लावले, आठ लावले, बारा लावले. आता पाच का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे पाच सेक्शन लावले. आता याच्यामध्ये I T act लावलेत, यांनी बरोबर सेक्शुअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली, अशी स्टोरी आहे, अशी स्टोरी आहे. हे एंटायर जेवढं सांगितलं ना असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक चा हे लावलेलं आहे की ह्या ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे. अजून ते झालं नाही. फक्त ह्या याची व्हेरिफिकेशन व्हेरीफाय कधी होईल, जेव्हा चार्जशीट येईल, त्याच्यामध्ये एंटायर एव्हिडन्स येईल, त्यावेळेला कळेल खरंच मिसकॅरेज झाले का नाही, खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का, तिला लॉजला घेऊन गेले का, ती सतरा वर्ष तीन महिन्याची आहे का, ती नर्स आहे का. जर आता बी ए जर जर असं बघितलं का तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे जी एन एम, हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा जी एन एमचा सेकंड आहे माइल्ड वाईफ, हा दोन वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये सतरा वर्ष कंप्लीट आणि बी एस सी तो सायन्सचा स्टुडंट लागतो. म्हणजे तिने ज्या त्या मुलीने जे सांगितले त्या मेहरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जेवढं व्हेरीफाय करून घ्यावं. जर ती बारा, तिचं जर ज जन्मतारीख सतरा वर्ष सात महिने म्हणजे सोळाच्या जास्ती, सतरा वर्ष सात तीन महिन्याचे तर सतरा वर्ष तीन महिन्याचे तर फक्त तिचं तिचं एज जरा व्हेरीफाय करून घ्यावं, संबंधित पेपर्स बघावेत, त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत. त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेहरगाव कोर्टाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी लिहिले. आरोपींनी ज्या गाडींमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी आणि त्या जे गाड्या वापरल्यात ते सीज करायसाठी त्यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी दिली.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Kalyan.